राज्यामध्ये प्रौढ साक्षरता मिशन पुन्हा एकदा चालू करून उल्हास नावाच्या ॲपमध्ये माहिती भरणे सुरू करून आता एक वर्ष होत आहे आणि याच अनुषंगाने शिक्षण विभागाने शाळांना नवीन सूचना दिलेल्या आहेत. शिक्षकांना काही टार्गेट देण्यात आलेले आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही सहभाग यामध्ये घेण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. शिक्षण संचालकांनी या संदर्भातले आदेश दिले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल special हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. निरक्षरांची ऑनलाईन नोंदणी होणार तर शाळेतील विद्यार्थी स्वयंसेवक बनणार. चालू वर्षाची असाक्षर ऑनलाईन नोंदणी व त्यापुढील कार्यवाही वेगाने सुरू करण्यात आली आहे. इयत्ता आठवी व त्यापुढील शालेय विद्यार्थ्यांचा स्वयंसेवक म्हणून सहभाग वाढवण्यात येणार आहे. त्यासाठी प्राचार्य व मुख्याध्यापकांच्या बैठकांमध्ये याचा आढावा घेण्याचे निर्देश विभागीय मंडळांना संचालकांनी दिले आहेत. या योजनेमध्ये असाक्षरांचे सर्वेक्षण व स्वयंसेवक सर्वेक्षण, त्यांची उल्हास ॲपवर ऑनलाईन नोंदणी व जोडणी, अध्ययन अध्यापन, परीक्षेचा सराव, परीक्षापूर्व व परीक्षोत्तर कामकाजाची कार्यवाही तसेच क्षेत्रीय स्तरावरील जिल्हा, तालुका, शाळास्तर समित्यांचे कामकाज या बाबींचा वेळोवेळी आढावा घेणे आवश्यक आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, डायट प्राचार्य, शिक्षणाधिकारी माध्यमिक, प्राथमिक योजना यांचा या योजनेसंदर्भातील कामकाजाचा आढावा, योजनेची प्रसिद्धी, उद्दिष्टानुसार केलेले काम याबाबत विभागीय समन्वयकांनीही आता लक्ष घालावे लागणार आहे. तर शिक्षण संचालकांनी केले आदेश जारी. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य समन्वयक कोल्हापूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर व विभागीय समन्वयकपदी रत्नागिरी मंडळ वगळता संबंधित विभागीय मंडळाच्या अध्यक्षांची नेमणूक करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जारी करण्यात आले आहेत. उल्हास साक्षरता कार्यक्रमाची जबाबदारी आता विभागीय मंडळांवरही देण्यात आली आहे. दरम्यान शिक्षण संचालकांनी उल्हास योजनेतील अनुभव लक्षात घेता माझी राज्य समन्वयक म्हणून नियुक्ती केली आहे. आता चालू वर्षात वेगाने असाक्षरांची नोंदणी करण्यात येणार असून पुढील आवश्यक ते कार्यक्रम यशस्वी करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, असे राजेश क्षीरसागर, राज्य समन्वयक उल्हास योजना यांनी म्हटलं आहे.